नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलिसांनी एन्काउंटर केला. अक्षय शिंदे मयत झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून याबाबत मिठाई वाटप करण्यात आलं. डोंबिवली शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन दिलं. अक्षयचा एन्काउंटर केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानण्यात आले. यावेळेस उपस्थित महिलांनी पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत हा आनंद व्यक्त करत त्यांचे धन्यवाद दिले.
सरकार आहे, लाडकंच सरकार आहे आणि लाडक्या सरकारची लाडकी कामगिरी मानेन मी. आणि पोलीस प्रशासनाचे सुद्धा मी खूप आभार मानते, कारण महाविकास आघाडी आहे ना ही फक्त वाऱ्यावर फिरणारं राजकारण करते. पहिलं वारं असं होतं की अक्षय शिंदेला फाशी द्या, आत्ताच द्या, सरकार काय करतंय, सगळ्या गोष्टीवर ते बोलत होतं. आता वारं फिरलं तर आता ते कोणाच्या बाजूने उभे राहिले, त्या नराधमाच्या बाजूने उभे राहिलं. तर हे वाऱ्यावर फिरणारं सरकार वारं फिरवणारं सरकार आहे. जे शिंदे सरकार आहे, जे आपलं सरकार आहे, ते मजबूतीने ताकदीने आपल्या पाठीशी उभं राहिले याचा ज्वलंत पुरावा आपल्या साहेबांनी दिलेला आहे. एवढंच सांगते की सक्षमीकरण हे फक्त पैशाने होत नाही, तर ते सुरक्षेने होतं आणि सुरक्षा करण्याची ताकद, हिंमत आमचं सरकार बाळगते. आणि मी पुनश्च आपल्या साहेबांचे आभार व्यक्त करते की त्यांनी इतकी उत्तम कामगिरी केलीच, तसंच त्या नराधमाला ढगाड पाठवलं. आपण नेहमी एक म्हण महिला वापरतो की देव तारी त्याला कोण मारी, मी उलट वापरते ती म्हण की देव मारी त्याला कोण तारी.
जल्लोषाचाच आज दिवस आहे. जो अक्षय शिंदे नावाचा नराधम आहे नीच प्रवृत्तीचा, तो आपल्या कर्माने गेलेलाच आहे. पण आजपर्यंत जे ऊर बडवत होते की त्याला ताबडतोब शिक्षा द्या आणि पोलिसांनी हा एन्काउंटर जो केला आहे, जी समाधानाची बाब आहे आमच्या सगळ्या आणि अभिमानाची बाब आहे आमच्या सगळ्या महिलांसाठी, तर आता ऊर बडवणारे आता त्याच्या समर्थनार्थ जे बोलतायत त्यांची मी निंदा करते.
आम्ही बघितलं असेल की या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नराधम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला. मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की या नराधम अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला, ढगात पाठवला गेला, कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता. मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचा बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले गेले, महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशेरे ओढले गेले. पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपराध माणसाला आणि अपराधी माणसाला फाशी द्या, या आत्ताच्या आत्ता शिक्षा द्या. आणि आज पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर पोलिसांना आरोप करतात. अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो. डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणात निषेध करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे, न्याय दिला, लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला, त्याच्यामुळे आम्ही सर्व डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या ताफ्यामध्ये 4 नव्या अत्याधुनिक पॉवर सेटिंग मशीन्स दाखल झालेले आहेत. त्यामुळे रस्त्यावर असणारी जी घाण आहे त्यापासून नागरिकांची सुटका होण्यासह शहरामध्ये अधिक जी स्वच्छता आहे ती दिसणार आहे. यासाठी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पाठपुरावा केला असून या गाड्यांचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पाहणी सुद्धा केली आहे.
आपलं कल्याण डोंबिवली महापालिकेतील नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या की धुळीमुळे जे आजार होतात ते आजार बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत. त्याची दखल घेऊन माननीय आयुक्त जाखड मॅडम यांनी तातडीने ह्या धूळ साफ करण्याचे जे यंत्र आहेत त्या मशीन मागवलेल्या आहेत. 4-4.5 करोडच्या ह्या मशीन 4 मशीन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं सध्या ट्रायल आणि बाकीच्या गोष्टी झाल्यानंतर आपण 2 तारखेला स्वच्छता दिनी म्हणजे गांधीजींची जयंती आहे त्या दिवशी बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. पण ते पासिंग वगैरे ह्या गोष्टीमध्ये त्या काही वेळ जाईल, तोपर्यंत करण्याचा हा प्रशासनाचा जास्तीत जास्त आणि माझासुद्धा जास्तीत जास्त जोर राहील की त्या दिवशी हे बाहेर पडावं. ह्या गाड्या नवीन टेक्नॉलॉजीच्या आलेल्या आहेत. ठीक आहे, जुन्या टेक्नॉलॉजीच्या काही जागा आपल्याकडे गाड्या आल्या होत्या, त्या काही धुळकात पडल्या होत्या असं मध्ये आपल्याकडनं समजलं होतं. पण ह्या गाड्यांचं आता मी स्वतः प्रात्यक्षिक बघितलं, आपण सुद्धा बघितलं तर पूर्ण धूळ म्हणजे पुढे पाणी मारत जातं आणि पाठीमागून जी धूळ होते ती जमा होत जाते, रस्ता एकदम क्लीन होतो. आणि कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत आपले ते रस्ते मुख्यतः ह्या गाडीने साफ करणार आहेत आपण. डांबरीच्या रस्त्यांसाठी आपल्याला शासनाकडे दुसरी गाडी शासनाकडून उपलब्ध होणार आहे. थोड्या दिवसात ती गाडीसुद्धा आपल्या ताफ्यामध्ये येईल. एकंदर कल्याणकर नागरिकांच्या ज्या धुळीच्या संसर्गाने प्रदूषणाने ज्या होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचा हा एक प्रामाणिकपणे प्रयत्न प्रशासन आणि शासन यांच्या वतीने केलेला आहे.
पुण्यामध्ये काल 8 ते 10 मंत्री दाखल झालेले होते. त्यामुळे शहर पोलीस प्रशासनावर संवेदनशील VIP बंदोबस्ताची जबाबदारी होती. काल सकाळपासूनच त्यामुळे इंदिरानगर परिसरामध्ये आणि पुणे शहरामध्ये ठिकठिकाणी वाहतूक व्यवस्थापनाच्या कर्तव्यावर हजर असलेले जे कर्मचारी होते त्यांच्यावर सुद्धा ताण होता. असेच कर्तव्यावर हजर असलेले शहर वाहतूक शाखा युनिट 2 चे पोलीस शिपाई पुरा शेख यांना एका महिलेनं बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. नाझीम शेख हे बुधवारी सकाळी इंदिरानगर बोगदा परिसरात कर्तव्य बजावत होते. त्याच दरम्यान त्यांच्याजवळ एक युवक धावत आला आणि कारमधील चौघेजण त्रास देत असल्याची तक्रार त्यांना केली. त्यामुळे शेख यांनी त्याला मुंबई नाका पोलिसांकडे जाण्यास सांगितलं. त्याच दरम्यान दुसरी गाडी सुद्धा त्यांच्या जवळ आली आणि या युवकाबद्दल विचारपूस करत चौकशी केली. पोलीस ठाण्यात गेला आहे असं सांगितलं. एका युवकांना पाठीमागून धारदार वस्तूनं त्यांच्या चेहऱ्यावर प्रहार केला. त्यानंतर कारमधील दोघांनी खाली उतरून शिवीगाळ करत त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अचानकपणे झालेल्या या हल्ल्यामुळे शेख यांच्या डोळ्यापुढे अंधारी आली आणि त्यांना काही समजेनासं झालं. यावेळेस पाटील यांनी तिनं मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. पोलिसांनी संशयित ऐश्वर्या संजू पाटील हिला ताब्यात घेतलंय. पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आझादनगर पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलेल्या आहे. समाजामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था नांदावी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी धुळे जिल्हा पोलीस दल सदैव तत्पर आहे. कायद्याचं पालन न करणाऱ्यांविरोधात त्यामुळे कडक कायदेशीर कारवाई केली जाते. असंच सोशल मीडिया माध्यमाचा दुरुपयोग करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि घटना घडल्यापासून फरार असलेल्या आरोपीला पुणे येथून अटक करण्यात आझादनगर पोलिसांना यश मिळालंय. आता पुढील कारवाई सुरू आहे.
आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक 23/9/24 रोजी एक धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे 240/2024. त्याच्यामधलं कलम आहे BNS 299, 353 2. अशा प्रकारे 23/9ला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे PI Pawar साहेब, API Thakur साहेब, तसेच इथली DB party आणि यांनी LCB आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवितव्य याच्यामुळे, या दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार जवळपास 40 आमदार घेऊन वेगळे झाले. त्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीत मात्र शरद पवारांनी अजित पवारांना चितपट केलं. आता हे दोन्ही पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा शिवनेरीतून सुरू झाली आहे. या यात्रेच्या सुरुवातीला पक्षाचा मेळावाही झाला आणि हा मेळावा जर कोणी गाजवला असेल तर तो राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी. यावेळेस त्यांनी अजित पवारांना त्यांच्या गृह जिल्ह्यामध्येच खडे बोल सुनावलेले आहेत आणि त्यांच्यावर टीकेची झोड उडवली आहे.
ज्यांनी प्रवरानगरच्या डॉक्टरला चांगलं इंजेक्शन दिलंय असं खासदार निलेशजी लंके साहेब, व्यासपीठावर उपस्थित फाळके तात्या, सुनीताताई भांगरे, युवकांचे जिल्हाध्यक्ष अमितराव भांगरे, आमचे सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक आमदार सुनीलजी भुसारा, पंडितराव कांबळे, सुनीलजी गव्हाणे आणि आदरणीय व्यासपीठ, सर्वांचीच माफी मागतो कारण वेळ भरपूर झालाय. पण अमोल दादा, या मतदारसंघात 2019ला देखील गद्दारी झाली आणि अशीच परिस्थिती 2019ला पक्षाची होती. त्यावेळेला जयंत पाटील साहेब प्रांताध्यक्ष झाले, तेव्हापासून पक्ष हा सारखा अडचणीतच असतो. पण प्रांताध्यक्ष म्हणून ते त्या ठिकाणी एक निष्ठेनं पवार साहेबांच्या सोबत आहेत आणि पक्ष सांभाळण्याचं काम ते उत्तमपणे करतायत. पण ज्या वेळेला 2019ला देखील गद्दारी होत होती त्यावेळेला मी एक गोष्ट नेहमी सांगायचो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. आणि अकोलेकरांनी 2019ला ज्या वेळेला गद्दारी झाली त्यावेळेला अकोलेकरांनी एक निष्ठेचा किरण म्हणून डॉक्टर किरण लहामटेकडे पाहिलं. पण आपण सगळ्यांनी ज्यांना निष्ठेचा आशेचा किरण म्हणून पाहिलं तो गद्दारीचा आणि धोकेबाजीचा किरण निघाला.
डॉक्टरनी खरं तर स्वाभिमान आणि निष्ठेचे इंजेक्शन लोकांना द्यायला पाहिजे होते, पण या अकोल्यातल्या स्वाभिमानी जनतेला डॉक्टरांनी गद्दारीचं इंजेक्शन दिलं. ज्या वेळेला या अकोला तालुक्यातला नेता पवार साहेबाला सोडतो त्यावेळेला त्या लोक नेत्याच्या अंगावर गुलाल पडत नाही. याचं उदाहरण मधुकरराव पिचड साहेब आहेत. पिचड साहेबांनी 2019ला पवार साहेबाला सोडलं, त्यावेळेला पिचड साहेबाला वाटायचं माझं जे वैभव आहे ते वैभव कायम राहील, पण पवार साहेबाला सोडलं की त्यांचं राजकीय वैभव या बहादर अकोल्याच्या जनतेने काढून घेतलं. त्यामुळं डॉक्टर पिचड साहेबाचं वैभव टिकलं नाही तर तुमचं इंजेक्शन काय टिकणार आहे? ज्या पवार साहेबांच्यामुळे तुम्हाला गुलाल लागला, स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांनी त्यावेळेला निष्ठेने तुमचं काम केलं, सामदाम दंडभेद वापरून काम केलं. तुम्ही आमदार झालं कीच त्यांनी नेमलेल्या पदाधिकाऱ्याला विरोध करायला खरं तर सुरुवात केली. हे सगळं पक्षांनी त्या ठिकाणी खपून घेतलं. पण ज्या वेळेला अडचणीचा काळ होता, शरद पवार साहेबाला हरवण्यासाठी दिल्लीवाले वाट बघून होते, शरद पवार साहेबाचं घर फोडत होते, त्यावेळेला डॉक्टर किरण लहामटेंनी पवार साहेबासोबत निष्ठेने उभा राहावं ही अपेक्षा फाळके तात्या आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांची होती. पण ज्या वेळेला पवार साहेबाची वेळ होती त्यावेळेला तुम्ही पवार साहेबाला सोडलं. पवार साहेबाचा पक्ष चोरायसाठी ज्या ॲफिडेविटवर तुम्ही सही केली त्या ॲफिडेविटवर सही करताना लहामटे साहेब तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे होतं. ज्या पवार साहेबांनी 25 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, तो पक्ष वाढवला, तो पक्ष मोठा केला आणि तो पक्ष चोरताना त्या ॲफिडेविटवर, ज्या ॲफिडेविटवर मध्ये लिहिलं होतं की शरद पवार साहेब हे हुकुमशहाप्रमाणे वागतात, त्यांनी घर चालवलं असा पक्ष चालवला, त्या ॲफिडेविटवर सही करताना तुमच्या मनाला 2 मिनिटं काहीच कसं वाटलं नाही, हा प्रश्न आम्हाला पडतो. आज पवार साहेबाचा पक्ष चोरला, एक बाजार बुणगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबाच्या मालकीचा झाला का? आता लंके साहेब उद्या हा बाजार बुणगा उठून घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका. कारण आता ही सगळी बाप बदलणारी टोळी तयार झाली. यांच्यात एक जळगावचे नेते होते, ते नेहमी सांगायचे, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं.
आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणात हे सर्रास चाललंय. आज अजितदादा लंके साहेब सांगतायत, लाडकी बहीण सगळ्या महाराष्ट्रातल्या बहिणीकडून राख्या बांधून घेतायत. बरं, कोणती योजना कुणी सांगावी, फाळके तात्या याला काही मर्यादा आहेत. लाडकी बहीण हा शब्द अजितदादाच्या तोंडात शोभतो का? ज्या अजितदादांना स्वतःच्या बहिणीला लोकसभेत छळलं ते अजितदादा आता लाडकी बहीण म्हणतायत. अहो दादा, तुम्ही तुमच्या बहिणीचे झाला नाहीत, महाराष्ट्रातल्या ह्या बहिणीचे कधी होणार आहेत? हे न समजणे एवढी महाराष्ट्रातली जनता खुळी नाही. ठीक आहे, अजितदादांनी पक्ष सोडला, पक्ष चोरला. अजितदादा पक्षातून का गेले हे सगळ्यांना माहित होतं. तुम्ही पक्षातून गेला, आमचं काही म्हणणं नाही, पण पक्ष सोडल्याच्या नंतर तुम्ही शरद पवार साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी चोरून घेतला. तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली. अहो दादा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपल्या वडिलाचं छत्र 100 वर्ष जरी आपल्या डोक्यावर असलं तरी आपल्याला ते अजून 10 वर्ष असावं, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली. आणि आता आज हे लोक लाडकी बहीण म्हणणार, आज आम्ही विकासासाठी गेलो म्हणणार. अरे, लोकांनी तुम्हाला निष्ठा आणि स्वाभिमानासाठी मतं दिले होते. माझ्या अगोदर सुनील गव्हाणे यांनी जे सांगितलं की किती प्रकल्प हे गुजरातला घेऊन गेलेत, मी त्याचा परत उल्लेख करणार नाही. गुजरातला ह्यांनी सोन्याची लंका करावी, पण मागच्या 2 वर्षात 17 प्रकल्प आपले महाराष्ट्रातले ह्यांनी गुजरातला नेले. त्या माध्यमातून 5,37,000 कुटुंबाच्या घरी जी चूल पेटणार होती त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप ह्या लोकांनी केलंय. अरे मग सगळे प्रकल्प जर तुम्ही गुजरातला नेणार असाल तर मतदान मागायला देखील तुम्ही गुजरातला जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. लोकसभेमध्ये ह्यांनी मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न केला, त्यामध्ये ह्यांना यश आलं नाही. आता ह्यांनी हिंदू मुस्लिम वाद लावायची सुरुवात केली. नाशिकमध्ये एक रामगिरी महाराज नावाचे महाराज मोहम्मद पैगंबरांच्या बद्दल बोलतात. खरं तर साधू संतांची शिकवण आहे, सर्व धर्म समभावाची शिकवण ही वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. पण असे काही महाराज बोलतात, त्यावर मुख्यमंत्री जाऊन सांगतात की या महाराजांच्या केसाला कुणी हा धक्का लावणार नाही. म्हणजे तुम्ही प्रोत्साहन देता हिंदू मुस्लिम वाद होण्यासाठी. एक भारतीय जनता पार्टीचा आमदार लंके साहेब सगळा मोजला तर तो 4 आणे 1.5 फुटाचा आहे, पण तो 1.5 फुटा देखील मुस्लिम समाजाच्या बद्दल वाईट बोलतो. अरे बाबा, तू महागाईवर बोल, तू बेरोजगारीवर बोल, पण हा महागाईवर बोलत नाही, बेरोजगारीवर बोलत नाही, हा हिंदू मुस्लिम वाद कसा होईल याच्यावर बोलतो. पण ज्या लोकांना दोन जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची आहे त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो.
मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, जवान मरतोय, त्याच्याकडे या सरकारचं लक्ष नाही. या सरकारचं लक्ष हे पक्ष फोडण्याच्याकडे, पक्ष चोरण्याकडे. आज आपल्या सगळ्याची उपस्थिती जर पाहिली तर आज सगळे डॉक्टर हे प्रवरानगरच्या डॉक्टर सारखे गोळ्या खाऊन झोपल्याशिवाय राहणार नाही, कारण आज काय कोणत्याही डॉक्टरला झोप लागणार नाही. आपण सगळ्यांनी ही भूमी, हे क्रांतिकारी राघोजी भांगरे जी ही ऐतिहासिक भूमी आहे, या भूमीला गद्दारी ही कधीही माफ त्या ठिकाणी माफ करत नाही ही भूमी ह्या गद्दारीला. आणि आपण ज्यांनी ज्यांनी पवार साहेबाला सोबत गद्दारी केली त्या सगळ्या गद्दारांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. शिकवायचा आहे ना? तुतारी वाजवायची आणि गद्दारी गाडायची आहे. गाडायची का नाही गद्दारी? इथं सगळे तरुणांच्या सोबत आमचे वयस्कर सगळे पवार साहेबांच्या ला मानणारे टोपीवाले लोक आहेत आणि हे सगळे गद्दारीला धडा शिकवणार आहेत. शिकवणार आहेत का? आवाज इकडे कमी येतोय. एवढ्या कमी आवाजात कसं व्हायचा? जरा तुमचा आवाज एवढा लांब वर तिकडे लांब तिकडे डॉक्टरच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत असा आवाज निघला पाहिजे. शिकवायचा आहे का धडा? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा कोल्हे तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत हे अवश्य कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर आमच्या या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.